मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अंकी संख्या बेरीज भाग 2 पाहणार आहोत. आज आपण सोप्या अशा चित्रांच्या मदतीने एक अंकी बेरीज शिकणार आहोत. चला तर मग 2 अधिक 1, 2 अधिक 1, 2 साठी आपण 2 झाड घेऊया आणि 1 साठी 1. आता सर्व झाडं मोजूया. 1, 2 आणि 3. 2 अधिक 1 उत्तर किती आलंय मुलांनो? 3. सर्व झाडं मोजा आणि उत्तर सांगा. दुसरा उदाहरण पाहूया. 3 अधिक 1. 3 साठी आपण 3 चित्र घेऊया, 3 झाडच घेऊया आणि 1 साठी 1. आणि आता सर्व झाडं मोजूया. 1, 2, 3 आणि 4. तर 3 अधिक 1 या उदाहरणाचं उत्तर आहे 4. तुम्ही पण झाडं मोजून उत्तर सांगा बरं. पुढचं उदाहरण आपण घेऊया. 3 अधिक 3. पहिल्या 3 साठी आपण 3 चित्र म्हणजे 3 सफरचंद घेऊया आणि पुढच्या 3 साठी सुद्धा 3 सफरचंद घेऊया आणि सर्व चित्र किंवा फळं आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. तर 3 अधिक 3 या उदाहरणाचं उत्तर आहे 6. तुम्ही सुद्धा सफरचंद मोजून उत्तर सांगा बरं. पुढचं उदाहरण घेऊया. 2 अधिक 2. चित्राच्या मदतीने 2 साठी आपण 2 झाडं घेऊया आणि खालच्या 2 साठी सुद्धा आपण 2 झाडं घेऊया आणि आता सर्व झाडं मोजूया. 1, 2, 3 आणि 4. उत्तर येईल 4. 2 अधिक 2 या उदाहरणाचं उत्तर येईल 4. तुम्ही सुद्धा झाडांची चित्र मोजून उत्तर सांगा. पुढचं उदाहरण आहे 1 अधिक 4. 1 साठी 1 विमान आणि 4 साठी किती विमानं घ्यावं लागतील? 4. आणि आता सर्व चित्र विमानाचे मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 5. तर 1 अधिक 4 या उदाहरणाचं उत्तर येईल 5. तुम्ही सुद्धा विमानाचे चित्र मोजून योग्य उत्तर सांगा.
यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया, 2 अधिक 4. 2साठी आपण 2 चेंडू घेऊया. आता 4साठी 4 चेंडू घेऊया आणि सर्व चेंडू एकत्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. उत्तर येईल 6. 2 अधिक 4 या उदाहरणाचं उत्तर येईल 6. तुम्ही सुद्धा चित्र मोजून उत्तर सांगा. पुढचं उदाहरण आहे 3 अधिक 2. 3 अधिक 2. 3साठी आपण 3 झाडांची चित्र घेऊया आणि खालच्या 2साठी आपण 2 झाडाची चित्र घेऊया आणि आता सर्व चित्र मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 5. तुम्ही सुद्धा मोजा. तर उत्तर येईल 5. 3 अधिक 2 या उदाहरणाचं उत्तर आहे 5. यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया, 4 अधिक 1. 4साठी आपण 4 चित्र घेऊया झाडाची आणि 1साठी मात्र एकच चित्र घेऊया आणि आता सर्व चित्र मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 1, 5. उत्तर येईल 5. 4 अधिक 1 या उदाहरणाचं उत्तर येईल 5. पुढचं उदाहरण घेऊया, 3 अधिक 5. 3 अधिक 5. 3साठी आपण 3 चेंडू घेऊया आणि 5साठी सुद्धा आपल्याला किती चेंडू घ्यायला लागतील? 5. 4 आणि हे 5. आणि आता मात्र खालचे आणि वरचे दोनही चेंडू एकत्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि हे 8. उत्तर येईल 8. तुम्ही सुद्धा चेंडू मोजून उत्तर सांगा. 3 अधिक 5 या उदाहरणाचं उत्तर येईल 8. यानंतरचं गणित आहे 1 अधिक 5. 1 अधिक 5 यासाठी 1साठी आपण 1 स्ट्रॉबेरी घेऊया आणि 5साठी 5 स्ट्रॉबेरी घेऊया. झालेत का 5? आता दोनही चित्र एकत्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि हे 6. उत्तर येईल 6. 1 अधिक 5 या उदाहरणाचं उत्तर येईल 6. मुलांनो, समजली का आपल्याला आज एक अंकी संख्यांची बेरीज? धन्यवाद.